श्री महालक्ष्मी नम अष्ट नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजि शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तु ते नमस्ते, नमस्ते गरुडारुढे कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुस्ते सर्वज्ञे सर्व सर्वदुष्ट भयंकरी हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धि सिद्धिबुद्धि प्रदे देवी मुक्तीमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योग जे संभूते महालक्ष्मी स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते श्वेतांभर धरे देवी नाना लंकारभूषिते जगस्थिते जगनमाता महालक्ष्मी नमोस्तुते श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनाची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती थी, छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तुष्टी माता अधिष्ठात्री आणि लक्ष्मी अशा रूपांनी राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीर समुद्रात सिंधू कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती, मालती कुंदवनी कुंद दंती केतकीवनी सुशीला कंदबवनी कंदबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या आणि सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारत भूतील सौराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे यांचे सम्यक न्यान त्याला होते त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी आणि पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते श्याम बाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजाच्या राज त्यामुळे राजा अधिक सुखी होईल आणि प्रजेला अधिक सुख देईल गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःच करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले आणि ती काठी टेकत टेकत सुरत चंद्रिका राणीच्या महाला समोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझ नाव कमळा माझ्या पतीचं नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एक वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरा तिला खूप मारझोड करी जाचाला त्रासलेली ती वैश्य पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणी वनी उपाशी भटकू लागली तिची ती थी दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती आणि समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले ह्या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे पण त्या राणीला व्रता लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला आणि म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून आणि तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने आणि तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली स्रीम अंजे ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थाने जायचे ठरविले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली तेव्हा महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवारने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सुरत चंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले त्यांची अन्नान्य दशा झाली एके दिवशी सुरत चंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जमात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करील त्याप्रमाणे भद्रश्रवा आला, तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी ने आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नावगाव विचारले तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या आणि त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परीचा पाहूनचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सुरत चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरले होते महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशिषातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरत चंद्रिका राणीच्या पोटात ख़ध खदखदत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली आणि निघताना तिने तेथले थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरहून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते ते जेवण रुचकर लागले हेच राज्याचे पदार्थ करमबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती ह्यांचा लाभ होईल सकळ मनोरथे पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नमः ओम ह्रीम श्री लक्ष्मी नमः ओम शांती शांती शांती